भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिका संपली. भारताची पुढील T20 मालिका कोणासोबत? तर कोणत्या टीमविरुद्ध पुढील T20 मालिका होणार आहे? तर सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारताने ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन T20मध्ये 2-1 असा पराभव केला. वन डेमध्ये भारताचा पराभव झालेला होता, परंतु सूर्यकुमार यादव आणि त्याच्या टीमने T20मध्ये ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. तर आता भारताची पुढील T20 मालिका साऊथ आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. यामध्ये 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण T20 मालिकेचे वेळापत्रक.
तर पहिला T20 सामना 9 डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना 11 डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. सामना 14 डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 17 डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा T20 सामना 19 डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.